श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे बुधवार आणि बुधवारी करण्याची खास रेमेडी मी तुम्हाला आज सांगणार आहे. बरेच दिवस नाही, बरेच महिने झाले की मी आठवड्यांच्या वाराची रेमेडी सांगितलेली नाहीये. उद्याची बुधवारची सांगेन आणि त्यानंतर दिवाळीपासून आपण सोमवार ते रविवार किंवा रविवार ते शनिवार अशी आपण रेमेडीला सुरुवात करूया. कारण आठवड्याची म्हणजे दररोज रोजची जर एक रेमेडी आपण या केल्या तर आपल्याला भरपूर जास्त फायदा होतो. रेमेडी म्हणजे आज मी तुम्हाला एक मॅजिक अंक आणि त्यासोबत एक अत्यंत प्रभावी अशी रेमेडी सांगणार आहे. उपाय करताना लक्षात ठेवा की मनामध्ये विश्वास असणे खूप जास्त गरजेचे आहे, कारण विश्वासावरच दुनिया कायम आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावर फक्त आपण विश्वास ठेवतो. जसं की उद्या सकाळी सूर्योदय होणार आहे, संध्याकाळ झाली, आता सूर्यास्त होणार आहे. या गोष्टी केवळ आणि केवळ विश्वासावर आहेत. आपण या गोष्टींवर कधी शंका घेतो का सांगा, की रात्र होणार आहे, दुपार होणार आहे, संध्याकाळ होणार आहे. या गोष्टींवर जशी आपण शंका घेत नाही, तसंच निशंक आपण आपल्या प्रत्येक कामात, मी नाही म्हणत की मी सांगितलेल्या रेमेडीत आपण प्रत्येक कामात आपले 100% द्यायचे आणि बाकी सर्व देवावर सोडून द्यायचे. मी सुद्धा आता व्हिडिओ जेव्हा करते तेव्हा मी माझे 100% देते. माझ्यातली संपूर्ण ऊर्जा मी त्या व्हिडिओमध्ये लावते. जेव्हा मी व्हिडिओ करत असते तेव्हा माझ्या इकडे किंवा इकडे काय चालू आहे किंवा माझ्या मनात काय आहे हे सुद्धा मला माहीत नसतं. माझं लक्ष फक्त आणि फक्त तुम्हाला रेमेडी देणे आणि ती 100% कशी यशस्वी होईल याचा प्रयत्न असतो. कोणतीही रेमेडी आधी आम्ही करून, म्हणजे मी करून बघते, त्याचा रिझल्ट येत असेल तर तीच रेमेडी तुमच्यापर्यंत शेअर करते. आता सगळ्या रेमेडी वर्क करतात बघा, मात्र एक रेमेडी अशी आहे जी ड्रिंक म्हणजे व्यसन, ज्या व्यक्तीला व्यसन असते त्याला तुम्ही अगदी व्यसनमुक्ती केंद्रात न्या किंवा इतर काही उपाय करा, ते तात्पुरते काम करतात आणि त्यानंतर, कारण त्या व्यक्तीच्या मेंदूवर, मनावर, स्वतःवर ताबाच नसतो की ही गोष्ट वाईट आहे आणि मला ही करायची नाहीये, म्हणून त्या गोष्टीचं सोडलं ना, म्हणजे एकच फक्त अजून असा 100% जे आपण म्हणू शकू की या उपायाने दारू सुटेल, तर त्याला थोडीशी अजून हे आहे की नाही 100% खरंच नाही सुटू शकत. कारण फीडबॅक तसे येतात की ताई तुमचा सांगितलेला उपाय केला, एक महिनाभर नीट होतं, नंतर परत चालू झालं, किंवा ब्रेसलेट घेतलं, थोडे दिवस बरं वाटलं, नंतर पुन्हा चालू झालं. अशा वेळेस त्या ज्या रेमेडी सांगितलेल्या असतात त्या जरा कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करा, बघा काही फरक पडतोय का. व्यसनमुक्तीसाठी आपल्याकडे ॲमेथिस नावाचे ब्रेसलेट आहे, ते अवश्य घ्या. पैशाच्या चिंता भेडसावत असतील तर मनी मॅग्नेट आणि पायराइड ब्रेसलेट घ्या. कुठल्याही व्यवसायात यश, तुमचं नाव कमवायचं असेल तर आपल्याकडून फिरोजा ब्रेसलेट घ्या. त्याच पद्धतीने जसं कर्जमुक्ती धनदा ब्रेसलेट म्हणजे धनयोग ब्रेसलेट हे आहे, त्याच पद्धतीनं विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशन ब्रेसलेट सुद्धा आहे. बऱ्याच जणांना बघा नजर लागते, त्या नजर मुक्तीसाठी सुद्धा खास ब्रेसलेट आपल्याकडे आहे. हवे असतील तर 7757949441 या आपल्या नंबरवर कृपया फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. आता वळूया आजच्या रेमेडीकडे. बुधवारी आपल्याला ही रेमेडी करायची आहे. अर्थातच पिरियड, सुतक काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पुढच्या बुधवारी करा, ज्यावेळेस तुम्हाला काहीही नसेल अशा दिवशी करा. बुधवारी सकाळी स्वच्छ आंघोळ वगैरे केल्यानंतर एक काचेची बाटली घ्यायची आहे, जी डाबर हनीची वगैरे अगदी छोटी असते ना, ती तुम्हाला काचेची बॉटल घ्यायची आहे. आता ताईंनो, मैत्रिणींनो, कृपया असं नका विचारू की ताई काचेच्या ऐवजी प्लास्टिकची चालेल का, कारण काही गोष्टीला आता काही वेळेस मी म्हटलं की मातीचं, काचेचं, स्टीलचं, तर त्याच्या मागे सुद्धा काहीतरी शास्त्र आहे. म्हणून काचेचीच घ्या, भले तुमचा 15-20 रुपये, 40-50 रुपये खर्च होऊ दे, नसेल घरात, पण प्रत्येकाकडे नेसकॅफेची म्हणा किंवा डाबर हनीची म्हणा बॉटल ही असते. तर तुम्हाला आधी काचेची छोटीशी एक बाटली घ्यायची आहे. आता काचेची जेव्हा तुम्ही बाटली घ्याल, पूजा वगैरे करायची आणि त्याच्या समोरच बसायचं पूजेच्या ती बाटली घेऊन, त्यामध्ये तुम्हाला 5 काय टाकायचे आहेत, वेलची, ज्याला आपण इलायची सुद्धा म्हणतो, सालीसहित हिरव्या विलायची तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यात तुम्हाला थोडासा मध, एक चमचाभर मध घालायचा आहे आणि त्याच्यात तुम्हाला एक 2-3 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. त्यानंतर ही बाटली पूर्ण बंद करायची आहे, बाटली झाकून बंद करायची आहे आणि त्या बाटलीवर हिरव्या पेनाने 555 हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. 555 555 हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या झाडाखाली जायचं आहे आणि ती बाटली तिथे गपचूप ठेवायची आहे आणि 11 वेळा तुमची इच्छा बोलायची आहे. आता प्रश्न 100% येईल, ताई कोणत्या झाडाखाली? मग जे आपले शुभ वृक्ष असतात, पिंपळ, बेल, वड, उंबर, आंबा, या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता, जिथे सुनसान म्हणजे थोडंसं म्हणजे कुणी तुम्हाला टोकणार नाही अशा ठिकाणी. आपण कुणाचं वाईट करत नाहीये, त्यामुळं घाबरण्याची गरज नाही. आपले असे कोणतेच उपाय नसतात ज्याच्यामुळे कुणाचं वाईट होईल, त्यामुळे बिनधास्त करा. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 11 वेळा तुमची इच्छा मनामध्ये बोलायची आहे. कशी बोलायची आहे? नेहमीप्रमाणे की तुमची समजा माझे स्वतःचे घर झाले आहे असं तुम्हाला 11 वेळा बोलायचं आहे. जे आता ह्याच्याऐवजी तुमची इच्छा त्यामध्ये तुम्ही घाला, एकच इच्छा बरं का. हाही प्रश्न येतो की एका वेळेस किती इच्छा बोलू शकतो, एका वेळेस एकच इच्छा बोलायची आहे. त्यानंतर पुढचा बुधवार येईल, ती बाटली तिथेच ठेवून यायची. पुढच्या बुधवारपासून 5 बुधवार तुम्हाला गणपती मंदिरात जायचं, नमस्कार करायचा, तिथला शेंदूर लावून घ्यायचा आणि 5 हिरव्या वेलची तुम्हाला गणपती मंदिरामध्ये ठेवून यायच्या आहेत. गणपतीच्या चरणांशी ठेवा, बाहेर ठेवा, मॅटर नाही करत, गणपती मंदिरापर्यंत त्या पोचल्या पाहिजेत. अशा ओळीने म्हणजे पहिला बुधवार ही रेमेडी, त्याच्यानंतरच्या बुधवारपासून 5 बुधवार अशी तुम्हाला हिरव्या वेलची तिथं ठेवून यायच्या आहेत. आणि फक्त विश्वास ठेवायचा आहे, 5व्या बुधवारपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. तर उद्याच बुधवार आहे, तुम्हाला कोणतीही अडचण असेल, कोर्ट कचेरी, मुलांविषयी, नवऱ्याविषयी, कुणाविषयी काही अडचण असेल तर तुम्ही ही रेमेडी अवश्य करा. शिक्षणासाठी, कशासाठी. मात्र मी अजून एकदा सांगते, नवरा दारू पित असेल तर त्याची इच्छा पाहिजे की मला ती सोडायची आहे. पती पत्नी विभक्त असतील समजा, अगदी म्हणजे तुम्हाला माहित आहे, तर माझी म्हणजे त्या व्यक्तीची किंवा माझी इच्छा पाहिजे पुन्हा एकत्र होण्यासाठी. या दोनच गोष्टींसाठी इच्छा लागते, बाकी सगळ्यासाठी ही रेमेडी चालत आहे. कोणत्याही चांगल्या कामासाठी ही रेमेडी वापरा, तुम्हाला 100 नाही 1000% तुम्हाला रिझल्ट दिसेल. श्री स्वामी समर्थ.